नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आज महाशिवरात्रीनिमित्त भक्तगणांनी मंदिरात अलोट गर्दी केली होती. भोलेनाथाच्या दर्शनाला आलेल्या भक्तगणांसाठी सेवाभावी लोकांनी प्रसाद, पेय वाटपाच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन केले होते. डोंबिवली पश्चिम दीनदयाळ रोड येथील शंकराच्या मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी शिवसेना शिंदे गट उपशहर संघटिका, फुले मार्केट उपाध्यक्षा अनिता ठक्कर यांनी खिचडी वाटप केले. सदरील खिचडी वाटपाच्या कार्यक्रमाला कल्याण ग्रामीण तालुका प्रमुख महेश पाटील तसेच विभाग प्रमुख यशवंत भावसार, अनमोल म्हात्रे यांनी सदिच्छा भेट दिली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अनिता ठक्कर, राजू ठक्कर, महिला उपशहर संघटिका संगीता चव्हाण, सविता कौफ, संध्या शिर्के यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. महाशिवरात्री असल्यामुळे आज आमच्या उपशहर संघटक अनिता ठक्कर यांनी चांगल्या प्रकारे हा उपक्रम, खिचडी वाटपाचा उपक्रम राबवला आणि दरवर्षी त्या राबवत असतात. कारण महाशिवरात्री असल्यामुळे कसं लोकांना उपवास असतात, तेव्हा कोणाला खिचडी बनवायला भेटे, नाही भेटत, पण त्या निमित्ताने इथे कसं खिचडीचं वाटप छान उपक्रम, त्यामार्फत खिचडी त्यांच्या म्हणजे आत्म्याला शांती मिळते किंवा आत्मा त्यांचा शांत होतो प्रसाद घेऊन. आणि जे येणारे लोक, जाणारे सगळेच प्रसाद घेत असतात. आणि इथे शंकर मंदिर असल्यामुळे भरपूरच गर्दी असते. कमीत कमी इथं 1000 लोक तरी या प्रसादाचा लाभ घेत असतात. Thank you. Jai Maharashtra, Jai Shivray.
Sir, Jai Maharashtra, Jai Shivray. मी संगीता चव्हाण. माझी मैत्रीण दरवर्षीप्रमाणे खिचडीचं वाटप करते. खूप मोठ्या प्रमाणात तिचा प्रतिसाद चालू आहे सध्या आणि आता 200 लोकांनी त्याचा सहभाग घेतला आहे. अजून 700-800 लोक होतील अशी आमची अपेक्षा आहे आणि खिचडी संपेपर्यंत संध्याकाळ होईल झाली तरी पण आम्ही ते वाटप चालू ठेवणार आहे आणि तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आमची मैत्रीण अनिता ठक्कर हा चांगला उपक्रम राबवते आणि आम्ही सर्वजण मैत्रिणी तिला मदत करतो.
कसला उपक्रम राबवते?
हा खिचडी वाटपाचा उपक्रम राबवते आणि चांगलाच आहे ना, भाविक त्याचा सगळं उपभोग घेतात, म्हणून त्याचं थोडंसं आम्ही तिला मदत करतो.
कधी कधी कुठल्या एखाद्या काढून टाका. जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.